हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण सॉफ्ट असे मेथीचे थेपले बनवणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर इथे ना आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये 1 कप मुगाची डाळ आणि 1 बटाटा सोलून तो बारीक तुकडे करून त्याचे घेतले आहेत. आणि आपण इथे पाणी टाकून ना तर 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहे. पाणी गाळून आपण त्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करून त्यामध्ये 1 चमचा हळद टाकून हा डब्बा आपण कुकरला सेट करून घेऊया आणि ह्याला 3 शिट्या देऊया. आणि 3 शिट्या दिल्यानंतर डब्बा थंड करून आपण तो चमच्याच्या सहाय्याने ते मॅश करून घेतलं आहे. आणि आता इथे आपण संपूर्ण मॅश करून पीठ तयार करूया. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ आणि 1 छोटा कप बेसन, त्याचप्रमाणे आपण मॅश केलेला मूग आणि बटाटा आणि 1 वाटी दही आणि आपण बारीक चिरून मेथी घेतली होती ती ॲड केली ह्यामध्ये. त्याचप्रमाणे मसाले, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि हे संपूर्ण एकत्रित पाणी न घालता आपण हे मळून घेणार आहोत. तर इथे आपण संपूर्ण गोळा तयार केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल लावून ना परत एकदा मळून घेऊन हे पीठ 5 मिनटं ठेवून त्यानंतर आपण छोटे छोटे गोळे घेऊन ना हे आपण जसे पोळ्या जशा लाटतो त्याच पद्धतीने आपण त्याचे लाटून घेणार आहे. आणि आपण लाटताना ना हे जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम साईजनेच आपण हे लाटून घेणार आहे. संपूर्ण व्यवस्थित सगळ्या बाजूने लाटून झाल्यानंतर आपण ना हे एका तव्यावर टाकून शेकवण्यासाठी दोन्ही बाजूला परतून घेऊया. दोन्ही बाजूला व्यवस्थित शेकवून द्यानंतर ना थोडंसं वरती घी सोडून आपण परत दोन्ही बाजूला व्यवस्थित परतून घेऊन आपण हे काढूया. आणि त्याच पद्धतीने आपण संपूर्ण पिठाचे लाटून थेपले अशाच पद्धतीने शेकून सगळे घेणार आहोत. तर हे थेपले दहीबरोबर, सॉसबरोबर किंवा नुसतेच खायला छान लागतात. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की ट्राय करा आणि करून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.